एक जंगल होते. त्या जंगलात एक आश्रम होता. त्या आश्रमात एक मुनी राहत होते. त्या आश्रमाच्या चहूबाजूंना अनेक वृक्ष होते. त्यावर अनेक पक्षी राहत. एक दिवस एका वृक्षाच्या फांदीवर बसलेल्या कावळ्याची नजर एका लहान उंदराच्या पिल्लावर पडली. तो झपाट्याने खाली उतरत होता. त्याने पटकन उंदराच्या पिल्लाला चोचीत पकडले आणि तो उडून वृक्षाच्या फांदीवर बसला. इतक्यात त्याची नजर दुसऱ्या एका पिल्लावर पडली. कावळा त्याला पाहून लगेच म्हणाला, वा, किती मोठा उंदीर! कावळ्याने हे बोलण्यासाठी चोच उघडल्याबरोबर उंदराचे पिल्लू पटकन खाली पडले. मग तो कावळा मोठ्या उंदराला पकडण्यासाठी झेपावला. पण कावळ्याला तिथे पोहोचण्यापूर्वीच उंदीर वेगात बिळात शिरला. कावळा नाराज झाला. मग तो पुन्हा उंदराच्या पिल्लाला शोधू लागला. इतक्यात मुनी आश्रमातून बाहेर आले. त्यांनी पाहिले तर अंगणात उंदराचे पिल्लू तडफडत तडफडत होते. ते लगेच पिल्लाजवळ पोहोचले आणि घायाळ झालेल्या पिल्लाला हळुवारपणे आश्रमात घेऊन आले. त्यांनी पिल्लावर थोडे पाणी शिंपडले व त्याला थोडे औषध लावले. पिल्लू शुद्धीवर आले. मुनींना आनंद झाला. मग त्यांनी त्या पिल्लाला थोडासा खायला भात घातला. त्यानंतर ते पिल्लू चू चू करत इकडे तिकडे पळू लागले. उंदराचे पिल्लू आश्रमातच राहू लागले. मुनी उंदराच्या पिल्लाला खायला प्यायला घालू लागले. त्याच्याबरोबर खेळत. अशा प्रकारे पाहता पाहता उंदराचे पिल्लू भले मोठे झाले. एके दिवशी आश्रमात कोठून तरी एक मांजर आली. तिला पाहून उंदराला खूप भीती वाटली. तो जीव मुठीत धरून पळाला आणि मुनींच्या कुशीत दडून बसला. मला मांजरीची खूप भीती वाटते. आपण मला मांजर बनवावे म्हणजे मला सुरक्षित वाटेल आणि मला कोणाचीही भीती वाटणार नाही, असे तो म्हणाला. मुनींनी तपस्येच्या बळावर अशी सिद्धी प्राप्त केली होती जे ते जे बोलत ते लगेच प्रत्यक्षात घडत. म्हणून मुनींनी उंदराला म्हणाले, ठीक आहे, आता तू मांजर बन. उंदीर लगेच मांजर बनला आणि म्याव म्याव करू लागला. मुनी मांजराला दूध पाजत. अशा प्रकारे आनंदात दिवस जात होते.
एके दिवशी आश्रमात एक कुत्रा आला. कुत्र्याला पाहून मांजराला खूपच भीती वाटली. तो जीव मुठीत घेऊन पळाला आणि मुनीच्या पाठीमागे दडून बसला. तो मुनींना म्हणाला, मला कुत्र्याची खूप भीती वाटते. आपण मला कुत्रा बनवावे म्हणजे मला सुरक्षित वाटेल आणि मला कोणाची भीती वाटणार नाही. मुनी मांजरीला म्हणाले, ठीक आहे, आधी तुला मांजरी बनवले, आता कुत्रा बनवतो. मांजरीला लगेच कुत्र्याचे रूप प्राप्त झाले. कुत्रा भुंकू लागला, इकडे तिकडे खेळू लागला. मुनींना पाहून शेपूट हलवू लागला. मुनी दररोज कुत्र्याला खाऊ पिऊ घालत, त्याचे गोड कौतुक करत. अशा प्रकारे कुत्र्याचे दिवस आनंदात जाऊ लागले. दरम्यान एकदा रात्रीच्या वेळी दूरवरून वाघाची भली मोठी डरकाळी ऐकू आली. कुत्र्याने लगेच कान उभारले. तो धावत धावत मुनींच्या कुशीत शिरला. तो मुनींना म्हणाला, मुनिवर्य, वाचवा, वाचवा. मुनींना विचारले, अरे आता काय झाले? का घाबरला आहेस तू? कुत्रा आपली शेपटी दोन पायात दाबत म्हणाला, वाघ, जवळच कुठेतरी वाघ आहे, त्याचीच ही डरकाळी आहे. ही डरकाळी पाहून मला खूप भीती वाटते आहे. अरे तू माझ्या बरोबर राहतोस तरी सुद्धा एवढा घाबरतोस? मुनीने विचारले. कुत्रा म्हणाला, मुनिवर्य, आपण मला वाघ बनवावे म्हणजे मला सुरक्षित वाटेल आणि मला कोणाची भीती वाटणार नाही. मी आरामात जंगलात फिरेन आणि खाऊन पिऊन मजेत राहीन. मुनी म्हणाले, ठीक आहे, आता तू वाघ बन. तत्क्षणी कुत्र्याचे रूपांतर वाघात झाले. वाघ बनताच त्याने मोठ्याने डरकाळी फोडायला सुरुवात केली. वाघाच्या डरकाळीमुळे संपूर्ण जंगल थरथर कापू लागले. वाघ बनल्यानंतर त्याला कोणाचीच भीती राहिली नाही. तो आरामात जंगलात फिरत असे, शिकार करून आपले पोट भरत असे आणि रात्रीच्या वेळी आश्रमात येऊन झोपत असे. अशा प्रकारे त्याचा नित्यक्रम चालू होता. मुनी सुद्धा आता निश्चिंत झाले होते. एक कावळा झाडावर बसल्या बसल्या या सर्व घटना पाहत होता. एके दिवशी त्या कावळ्याला राहावले नाही. तो कावळा एका पोपटाला म्हणाला, अरे मित्रा, हा वाघ पाहतोस ना तू? होय तर, काय झालं याला? पोपटाने विचारले. कावळा म्हणाला, अरे हा वाघ नाही, हा तर उंदीर आहे. पोपट म्हणाला, कावळे भाऊ, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? अरे इतका मोठा वाघ तुला उंदीर कसा दिसतो? कावळा म्हणाला, अरे हा वाघ नाही, उंदीरच आहे. या आश्रमात राहणारे मुनी अनेक चमत्कार करून शकतात. हा वाघ पहिल्यांदा उंदीर होता. मुनींनी चमत्कार केला आणि त्याचा मांजर बनले. मग मांजरीचा कुत्रा बनला. नंतर कुत्र्याचा वाघ बनला. अशा प्रकारे हा वाघ नसून वास्तविक पाहता तो घाबरट उंदीरच आहे. पोपटाने आश्चर्याने तोंडात पंजा घातला. कावळ्याचे व पोपटाचे हे बोलणे वाघाने ऐकले. त्याचा स्वभाव दुखावला. त्याला खूप राग आला. इतक्यात पहिला पोपट दुसऱ्या पोपटाला म्हणाला, हा वाघ बघतोस ना? दुसरा पोपट म्हणाला, हा बघतो ना. काय झालं याच? पहिला पोपट म्हणाला, अरे वास्तविक पाहता हा वाघ नाही, तो तर एक उंदीर घाबरट आहे. हे ऐकताच वाघाची तळपायाच्या मस्तकाला पोहोचले. वाघाला वाटले की जोपर्यंत हे मुनी जिवंत जोपर्यंत हे मुनी जिवंत राहतील तोपर्यंत मला कोणीही वाघ म्हणणार नाही. सर्वजण माझा अपमान करतील, माझा स्वाभिमान दुखावतील. त्यापेक्षा या मुनींना ठार मारावे हेच उत्तम होईल. असा विचार करून वाघ आश्रमात पोहोचला. त्याने मुनींना मारण्यासाठी त्यांच्या दिशेने झेप घेतली. मुनी चमकले, क्षणात सावध झाले. त्यांना वाघाचा हेतू कळून चुकला. ते लगेच म्हणाले, हे वाघा, तू पुन्हा उंदीर बन. वाघ लगेच पुन्हा उंदीर बनला आणि चू चू करत पळून गेला.